आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. दमानिया यांनी गडकरींवर टोलच्या माध्यमातून जनतेची लूट केल्याचा थेट आरोप केलाय. लोक आधीच road tax, sales tax, G S T असे विविध कर भरत असताना अतिरिक्त टोल आकारण्याचा अधिकार सरकारला कोणी दिला, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. याचबरोबर टोलमधून जमा झालेला पैसा आयडियल नावाच्या खाजगी कंपनीकडे वळवून त्यानंतर गडकरींच्या मुलांच्या कंपन्यांमध्ये हस्तांतरित करण्यात आला असल्याचा धक्कादायक खुलासा दमानिया यांनी केलाय. रस्ते जनतेसाठी बांधले जातात, पण त्याचा पैसा खाजगी फायद्यासाठी वळवला जातो, हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न उपस्थित करून त्यांनी थेट गडकरींच्या राजकीय स्वच्छतेवर बोट ठेवलाय. अंजली दमानिया यांनी सरकारच्या बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर आणि टोल ऑपरेट ट्रान्सफर या मॉडेलवरही जोरदार टीका केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या मॉडेलमधून प्रत्यक्षात रस्त्याचं काम तर होत असतं, पण त्यामागे प्रत्येक किलोमीटर मागे भ्रष्टाचार लपलेला आहे. दमानिया म्हणाल्या की ज्यांना Express Way Man of India म्हणून ओळखलं जातं, तेच गडकरी प्रत्येक रस्त्याच्या किलोमीटर मागे आणि टोलमधून पैसे खात असल्याचा संशय आहे. त्यांनी गडकरींवर इथेनॉल क्षेत्राशी संबंधित घोटाळ्याचे आरोपही केले असून गडकरींशी संलग्न असलेल्या अनेक कंपन्या या व्यवहारात सक्रिय असल्याचा दावा केला. दमानिया यांच्या मते या सगळ्या प्रकरणामध्ये गडकरींच्या भूमिकेची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. दमानिया यांनी थेट नितीन गडकरींच्या मुलांची नावं घेतली नसली तरी दोन्ही मुलांच्या कंपन्या असा उल्लेख करत टोलमधून मिळालेला पैसा आयडियल कंपनीमार्फत थेट त्यांच्या कंपन्यांकडे वळवण्यात आला असल्याचा ठेका ठेवलाय. गडकरी मंत्री म्हणून देशसेवा करण्यासाठी आले होते, स्वतःच्या मुलांसाठी कंपन्या उघडण्यासाठी नव्हे. मात्र आपल्या पदाचा दुरुपयोग करून त्यांनी आपल्या कुटुंबाच्या फायद्यासाठी राजकीय व प्रशासकीय शक्तीचा वापर केला, असा आरोप दमानिया यांनी केलाय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.